टेंभुर्णी जिल्हा परिषद गटात संजय पाटील भीमानगरकर समोर प्रमोद कुटे. जिल्हा परिषद बरोबर पंचायत समिती गणातही इच्छुकांच्या गर्दीत वाढ. टेंभुर्णी गट ओबीसी महिला, टेंभुर्णी गण एससी महिला तर रांजणी सर्वसाधारण महिला असल्याने उमेदवारी कोणाला मिळणार याकडे सर्वांचे लक्ष. सोलापूर जिल्हा परिषदेची अडुसष्ट जागांची सोडत नुकतीच तेरा ऑक्टोबर रोजी काढण्यात आली. टेंभुर्णी जिल्हा परिषद गट हा ओबीसी महिला झाल्यामुळे अनेक ओबीसी महिला या ठिकाणी इच्छुक आहेत. टेंभुर्णी जिल्हा परिषद गटामध्ये सर्वात मोठे गट म्हणून बोबडे गट व कुटे गट ओळखला जात असून या गटामध्ये सध्या टेंभुर्णी ग्रामपंचायतवर बोबडे गटाचे वर्चस्व आहे. तर तो सध्या माढा तालुक्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे गटाबरोबर आहे. तर कुटे गट हा अनेक वर्षापासून माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांच्या सोबत होता. परंतु सध्या माढा लोकसभेचे खासदार मोहिते पाटील व सध्याचे आमदार अभिजित पाटील यांच्याबरोबर आहे. जिल्हा परिषदसाठी माढा तालुक्याचे माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्याकडून माजी कृषी सभापती संजय पाटील भीमानगरकर यांच्या पत्नी तर शिवाजी पाटील चांदजगकर हे इच्छुक आहेत. यामध्ये कोणाला तिकीट मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. तर मोहिते पाटील व अभिजित पाटील गटाकडून कुटे पार्टीचे टेंभुर्णीचे माजी सरपंच प्रमोद कुटे यांच्या पत्नी इच्छुक आहेत. टेंभुर्णी ग्रामपंचायत सध्या बोबडे गटाकडे असली तरी सुद्धा कालच्या लोकसभा व विधानसभा निवडणुकीमध्ये बोबडे गटापेक्षा टेंभुर्णी येथील कुटे पार्टी यांनी धैर्यशील मोहिते पाटील यांना व आमदार अभिजित पाटील यांना दीड हजाराच्या आसपास आघाडी देऊन आपल्या गटाची ताकद दाखवण्यास यश आले. तरी जिल्हा परिषद व पंचायत समिती सदस्य निवडणुकीत उमेदवार पाहूनही मतदान केले जाते. त्यामुळे टेंभुर्णी शहरात कोणाला मताधिक्य मिळेल, कोणाला नाही अशा चर्चेला उधाण आले आहे. टेंभुर्णी शहराचे मतदान जवळपास अठरा हजार असल्यामुळे जिल्हा परिषद गट व टेंभुर्णी पंचायत समिती गण टेंभुर्णीतील मतदारावर अवलंबून आहे. आमदार, खासदार व माजी आमदार अशी दोन्ही पार्ट्यांनी ही निवडणूक त्यांच्या प्रतिष्ठेची होणार आहे. कारण जिल्हा परिषद व पंचायत समिती ज्याच्या ताब्यात मिळेल त्यांचे येणाऱ्या नगरपंचायतीमध्ये वर्चस्व निर्माण होण्याची शक्यता असल्याचे नागरिकात बोलले जात आहे. सध्या महायुतीमध्ये भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी व इतर असे प्रमुख पक्ष असून महाविकास आघाडीकडून काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष व इतर असे पक्ष आहेत. परंतु स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये कशा प्रकारे युती होईल हे येणारा काळच ठरवेल. स्थानिक स्वराज्य संस्थेतील निवडणुका हा त्या त्या ठिकाणच्या परिस्थितीवरूनही तडजोडीतून ठरत असते. स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक ही स्थानिक गटतटावर अवलंबून असते. टेंभुर्णी जिल्हा परिषद गट हा ओबीसी महिला असल्यामुळे टेंभुर्णी जिल्हा परिषद गटात महिलेची उमेदवारी खासदार धैर्यशील मोहिते पाटील व आमदार अभिजित पाटील यांच्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे कुटे पार्टी व देशमुख यांची परिवर्तन विकास आघाडी प्रमुख मानली जाते.
त्यामुळे तिसऱ्या आघाडीचे नेते रावसाहेब देशमुख हे नक्कीच कुटे पार्टीला पाठिंबा देतील अशी चर्चा आहे. तर महायुतीकडून भाजपची बोबडे पार्टी व माजी आमदार बबनदादा शिंदे गट प्रबळ मानला जातो. जिल्हा परिषदेच्या टेंभुर्णी गटात कुटे पार्टीकडून कुटे घराण्यातील महिलेला संधी मिळेल असे जनतेतून बोलले जात आहे. बलभीम आप्पा लोंढे यांच्या घरातील महिलाही इच्छुक आहेत. माजी ग्रामपंचायत सदस्य सुरेश कुटे, माजी उपसरपंच दत्तात्रय देवकर यांच्या घराण्यातील महिला इच्छुक आहेत. तसेच माजी सभापती संजय पाटील यांच्या पत्नी टेंभुर्णी गटातून इच्छुक आहेत. त्यांचे काम उत्कृष्ट असून सर्वसामान्य जनतेपर्यंत, शेतकऱ्यापर्यंत त्यांचा आवाज आहे. माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे ते विश्वासू सहकारी आहेत. कोंढार भागामध्ये त्यांची चांगली वचक असून टेंभुर्णी परिसरामध्ये त्यांना मानणारा प्रचंड असा गट आहे. संजय पाटील भीमानगरकर यांनी गेल्या वर्षी शिंदे गटातील शिवाजीराव पाटील चांदजगकर यांना जोराची टक्कर दिली होती. त्यात त्यांचा निसटता पराभव झाला होता. संजय पाटील कृषी संवर्धन सभापती होते त्यावेळेस त्यांनी टेंभुर्णी परिसरामध्ये अनेक धडाक्याचे निर्णय घेऊन कामे केली आहेत. शेतकरी वर्गातून त्यांच्या उमेदवारीची मागणी प्रचंड प्रमाणात आहे. कोंढार भागातील दुसरे नेते शिवाजी पाटील चांदजगकर यांच्या पत्नी याही इच्छुक आहेत. सध्या त्याच जिल्हा परिषद गटाचे नेतृत्व करत आहेत. त्यांचा अनुभवही दांडगा आहे. त्यांची सर्वसामान्यांशी नाळ जोडलेली आहे. शिवाजीराव पाटील हे चळवळीचे नेते असून आजपर्यंत त्यांच्या कामाची पद्धत ही फार वेगळी राहिली आहे. नागरिकांच्या मूलभूत गरजावर त्यांचा अधिक भर राहिला आहे. माजी आमदार शिंदे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी अनेक महत्त्वाचे निर्णय घेऊन कामे मार्गी लावली आहेत. दोघेही माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या गटातून इच्छुक आहेत. ग्रामपंचायत सदस्य नागनाथ वाघे, ग्रामपंचायत सदस्य बाळासाहेब ढगे यांच्या घराण्यातील महिला, राजमाने कुटुंबातील महिला, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातून शिवसेने तालुका उपप्रमुख सुरेश लोंढे, शहराध्यक्ष संतोष खैरमोडे, सोपान ढगे यांच्या घराण्यातील महिला इच्छुक आहेत. वरील इच्छुक मात्र पक्षाचे पदाधिकारी असले तरीसुद्धा खाली समीकरणे वेगळी करून आपली जागा आणण्यासाठी प्रयत्न करतात. तसेच टेंभुर्णी गावातील टेंभुर्णी, चव्हाणवाडी व नगोर्ली या गावाचा समावेश हो येतो. टेंभुर्णी जिल्हा परिषद गटातील रांजणी गणात रांजणी, आडेगाव, चांदस, टाकळी, आलेगाव खुर्द, आलेगाव बुद्रुक, रुई, वडवली, गार, अकोले म्हणजे कोंढार भाग येतो. कोंढार भागात माजी जिल्हा परिषद सदस्य शिवाजीराव पाटील चांदजगकर, संजय पाटील भीमानगरकर, तिसरी आघाडीचे नेते रावसाहेब देशमुख यांचे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणावर आहे. टेंभुर्णी पंचायत समिती गण एस सी महिलांसाठी राखीव असल्याने यामध्ये तुळजाभवानी माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळेच्या प्राचार्य जयश्री सातपुते, टेंभुर्णी फेस्टिवलचे संस्थापक तसेच बहुजन संघर्ष समितीचे संस्थापक अध्यक्ष नागनाथ वाघमारे यांचे बंधू रघुनाथ वाघमारे सर यांच्या पत्नी तर सध्या ग्रामपंचायत सदस्य गौतम कांबळे, तर तिसऱ्या आघाडीचे कट्टर समर्थक यशपाल लोंढे, संदीप साळवे, बोबडे पार्टीचे नेते बाबाराजे यांचे कट्टर समर्थक माजी ग्रामपंचायत सदस्य जयवंत पोळ, माजी आमदार बबनदादा शिंदे यांचे निकटवर्ती असलेले माजी पंचायत समिती सदस्य सिद्धाराम आरडे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपशहर प्रमुख प्रशांत सोनवणे, ग्रामपंचायत सदस्य असलेल्या शैलेश ओव्हळ, परमेश्वर खरात, सूर्यकांत खरात, महादेव जगताप, संजय खरात, माजी ग्रामपंचायत सदस्य अनिल जगताप इत्यादींच्या घराण्यातील महिला इच्छुक आहेत. रांजणी गणातून माजी आमदार बबनदादा शिंदे यांच्या निकटवर्ती समजल्या जाणाऱ्या कैलासवासी पंडित वाघ यांच्या पत्नी चित्रा वाघ, वडवलीचे सरपंच तानाजी गाडे यांच्या पत्नी तर खासदार मोहिते पाटील यांचे निकटवर्तीय तसेच शंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक गोविंदभाऊ पवार यांच्या घरातील महिलेला उमेदवारी यांची उमेदवारी पक्की मानली जाते. शीतलताई माने, वडोली येथील सतीश काळे हेही शिवसेना एकनाथ शिंदे गटाकडून रांजणी गणातून इच्छुक आहेत. टेंभुर्णी जिल्हा परिषद गटात आणि टेंभुर्णी व रांजणी गणात कोणाला उमेदवारी मिळेल हा येणारा काळच ठरवेल. जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक कार्यक्रम जाहीर झाला नसला तरी ठिकठिकाणी चौकात जकात चहाच्या टपरीवर चर्चेला उधाण आले आहे. मात्र राजकारणातील सोंगटे कसे पडणार याकडे लक्ष वेधले असले तरी सध्या सर्वसामान्य नागरिकातून माढा तालुक्याचे आमदार बबनदादा शिंदे यांच्या गटाकडून ओबीसीचा दाखला असल्यामुळे संजय पाटील भीमानगर यांच्या पत्नीचे तिकीट फिक्स झाले तर टेंभुर्णी गटाकडून सुद्धा ओबीसी उमेदवार देशमुख व इतर दिला जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे. तर शिवाजी पाटील यांची उमेदवारी जिल्हा परिषदसाठी दिली तर त्यांच्यासमोर टेंभुर्णी येथील कुटे पार्टीचे माजी सरपंच प्रमोद कुटे किंवा माजी पंचायत समिती सदस्य वैभव कुटे यांच्या पत्नीची शक्यता नाकारता येत नाही. एजे चोवीस तास न्यूजसाठी वृत्तसंकलन हरिश्चंद्र गाडेकर, टेंभुर्णी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.